राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज suresh dhas यांनी जे काय आरोप केलेले आहेत, अत्यंत गंभीर आरोप केलेले आहेत. prajakta mali, dhananjay munde, Beed, Parli, मला वाटते रश्मिका मंदाकिनी असं काहीतरी नाव आहे ना, ते साऊथची हिरोईन, नॅशनल क्रश झाली ती डोळे मिचकवण्यासाठी, <clears throat> ह्या हिरोईनचं देखील नाव घेतलं गेलं आहे. आणि आणखी एक ती भोजपुरीची एक हिरोईन आहे बघा, मस्त, ते काय धस साहेबांच्या भाषेत सांगायचं झालं तर कंबर हलवणारी सपना चौधरी, सपना चौधरी ना भोजपुरी हिरोईन, यांची नावं घेत घेत suresh dhas यांनी इतके बॉम्ब टाकलेले आहेत की राज्यामध्ये भयानक परिस्थिती निर्माण होऊ शकते. विषय काय सगळ्या समजावून सांगतो तुम्हाला, कोणाकोणाची नावं अजून घेतलेत तेही समजावून सांगतो. मित्रांनो, suresh dhas यांनी आज एक जाहीर म्हणजे खूप मोठा घोटाळा नाही म्हणू शकत, पण एक त्यांच्या मतदारसंघामधलं 9 अब्ज कोटी, 9 अब्ज रुपयांचं ट्रान्झॅक्शन एका माणसाच्या नावावर झालेलं आहे. आणि ती ED, CBI कशालाच कुणालाच थांगपत्ता नाही केलं नाही त्या गोष्टीचा. आणि ह्या घटनेची माहिती देण्यासाठी आज ते SPना भेटण्यासाठी गेले. ते SPना जाऊन त्यांनी पूर्ण ट्रान्झॅक्शन दाखवलं. SPना जाऊन सांगितलं की कशाप्रकारे हे सगळा रॅकेट चालवलं जाते त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर मला वाटतं ते कलेक्टरांना भेटले, कलेक्टरांना देखील सांगितलं आणि कलेक्टरांकडे त्यांनी मागणी केली की beed जिल्ह्यामध्ये डिप्लॉय केलेले पोलीस अधिकाऱ्यांची लिस्ट मला द्या. <clears throat> बिंदू माधव फॉर्म्युल्यानुसार हे सगळे पोलीस या ठिकाणी आपण ठेवलेले आहेत का हे बघायला. हा पार्ट वेगळा राहिला. त्याच्यानंतर ते बाहेर ज्यावेळी आले त्यावेळेला ते पत्रकारांशी संवाद साधत होते. पत्रकार परिषद तर आपण नाही म्हणू शकत, पण ते प्रतिक्रिया देत होते आपली. त्या प्रतिक्रियेमध्ये त्यांनी इतकी गंभीर नावं घेतली आणि सांगितलं, अमोल मिटकरींना देखील सांगितले, तू कुणाच्या बी नादाला लाग, माझ्या नादाला लागू नको, एक बापाच्या नात्याने सांगतो तुला, म्हणजे वडीलकीच्या नातीने. कारण अमोल मिटकरींनी सांगितलं होतं की धनंजय मुंडेंचं राजकीय वर्चस्व कमी करण्यासाठी किंवा संपवण्यासाठी विरोधकांकडनं हा जाणून बुजून धनंजय मुंडे यांना बदनाम करण्यासाठी हा सगळा प्रयत्न सुरू आहे. dhananjay munde साहेबांना कोण बदनाम करणार आहे? कोणाला एवढी गरज लागली? अहो अमोल मिटकरीजी, तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेत्यांवरती, लोकांवरती इतके गंभीर आरोप झालेले आहेत, त्याच्या संदर्भात बोला. तुम्ही सोडा ते हा ह्याने सुपारी घेतली आणि त्याची सुपारी घेतली बोलायला. आत्ता तरी असल्या सेन्सिटिव्ह टॉपिकमध्ये जर बोलणं कमी करा आणि ह्या अशा लोकांच्या विरोधात उभा राहा किंवा ह्या Deshmukh कुटुंबाच्या बाजूने तर उभं राहा. ना आपण त्या ठिकाणी गेलात, ना आपला अजितदादा त्या ठिकाणी गेले होते, परंतु ती कुठल्याही प्रकारचं आरोपींना आम्ही अटक करतोय हे बोलले, पण अजूनपर्यंत भेट झाल्यानंतर आरोपींना अटक नाही झाली. ह्याचा अर्थ एवढं समजतंय की ही किती सिरियसनेसने त्या ठिकाणी गेले होते.
आणि वरून तुम्ही बोलता की dhananjay munde साहेबांना बदनाम करण्यासाठी हे सगळं आरोप विरोधकांकडून केलेला खेळ आहे. काय गरज आहे? कुठली निवडणूक समोर आलेली? कुठली निवडणूक नाही. अहो, सन्माननीय मंत्री महोदय dhananjay munde साहेब लाखाच्या लीडने निवडून आलेले आहेत. त्यांना कोणी बदनाम करून त्यांना काही फरक पण पडणार नाही आणि त्यांना कोणी बदनाम करू पण शकत नाही. तेवढा त्यांचा होल्ड आहे त्या मतदारसंघामध्ये, कामं केलेले आहेत तशी. त्यामुळे तुम्ही त्यांच्यासाठी बोलण्याची गरज नाही, मला असं वाटतं. तुम्ही Deshmukh कुटुंबाच्या बद्दल बोलण्याची गरज आहे. आणि तुमच्या पक्षाचे तालुका अध्यक्ष विष्णू चाटे सध्या जेलमध्ये 302च्या गुन्ह्यामध्ये, ह्याचं स्पष्टीकरण देणं खरं तर तुमची गरज आहे. तुम्ही प्रवक्ते आहात राष्ट्रवादी शरद पवार अजित पवार पक्षाचे, हे सोडलं आणि तुम्ही यांच्याबद्दल बोलायला लागला. dhananjay munde सक्षम आहेत, dhananjay munde लाखाच्या लीडने निवडून आलेले आहेत आणि आदरणीय धनंजय मुंडेंना कोणीही बदनाम करू शकत नाही. कोणीही बदनाम केलं त्यांना काहीच फरक पडणार नाही. एवढी ताकद आहे त्या माणसाची, कारण एवढे काम केलेले त्या बीडमध्ये, परळीमध्ये. त्यामुळे तुम्ही त्यांची बाजू घेण्याची गरज नाही असं मला तर वाटतं. दुसरी गोष्ट, suresh dhas यांनी आरोप केलेले आहेत की dhananjay munde हे रश्मिका मंदाना का मंदाकिनी असं काय नाव आहे, तिला आणून नाचवतात स्टेजवरती, ते सपना चौधरीला आणून नाचवतात आणि प्राजक्ता माळीला पण आणतात वाटतं, असं dhananjay munde बोलले. पण आता ते कुठल्या उद्देशाने बोलले ते काय आपल्याला तर माहीत नाही बाबा. धनंजय मुंडेंनी जर ती suresh dhas यांनी जर ती नावं घेतलेली आहेत, सपना चौधरी, prajakta mali, ज्या अभिनेत्री prajakta mali ते झालती, मला वाटते dhananjay munde साहेबांच्या हस्ते त्यांना सत्कार झाला होता prajakta mali यांना. आणि रश्मिका मंदाना ते नाही का पाठीमागे त्यांचं लय व्हायरल झालं होतं, ते निशाणा लावायचं का काहीतरी, dhananjay munde निशाणा लावत होते, <clears throat> त्या संदर्भात ते suresh dhas बोलत होते. त्याच्यामुळं हे काही जरी असलं प्रकार तरी एक माणुसकीच्या नात्याने म्हणा किंवा एक नियती असते, एक नैतिकता असते, या सगळ्याच्या बाबतीमध्ये ना मला वाटतं dhananjay munde साहेबांनी स्वतःहून पुढाकार घ्यावा आणि आपण स्वतःहून आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा काही काळासाठी. आम्ही म्हणत नाही की पूर्ण वेळ द्या, काही काळासाठी द्या, जो कारण आपल्या जवळच्या व्यक्तींवरती गंभीर स्वरूपाचे आरोप झालेले आहेत, तर नैतिकता म्हणून आपण राजीनामा द्यावा आणि राजीनामा देऊन हा जो काही तपास आहे हा एकदम क्रिस्टल क्लिअरपणे, ट्रान्सपरंटपणे हा राजीनामा दिल्यानंतर तपास व्हावा आणि या तपासामध्ये जो कोणी म्हणजे आरोपी असेल त्याच्यावरती कारवाई व्हावी, त्याच्यानंतर तुम्ही मंत्रिपद व्हावा. तुम्ही जनतेच्या मनामध्ये आत्ता तर आहात, तुमची जनतेसाठी देव बनाल. आम्ही तुम्हाला सल्ला देण्यात पण मोठे तर नाही, पण एक प्रेमाची आपुलकी तुम्हाला हाक असेल. कारण या प्रकारामध्ये तुम्ही बोलत नाही आहेत आणि तुम्ही गप्प राहिलात, त्या कुटुंबाला भेटला नाहीत म्हणून जाणून म्हणजे म्हणून पण एक माणसांच्या मनामध्ये तुमच्याबद्दलचं एक निगेटिव्ह वातावरण तयार होते. जर तुम्ही त्या पीडित कुटुंबाला जाऊन भेटलात, धीर दिलात आणि ह्या आरोपींना अटक करण्यासाठी जर तुम्ही स्वतःहून प्रयत्न केले आणि मंत्रिपदाचा राजीनामा दिला तर लोकांसाठी तुम्ही देवापेक्षा मोठे झालात.
कारण इतक्या जवळच्या माणसांवरती गंभीर आरोप झाल्यानंतर देखील जर तुम्ही सत्याच्या बाजूने जर उभा राहणार असाल तर यापेक्षा चांगली गोष्ट कुठली? त्याच्यामुळे मला वाटतंय आपण नैतिकता समजून पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि ह्या तपासामध्ये ट्रान्सपरंटपणे तपास होऊ द्यावा, जेणेकरून इतर बीडमध्ये जी काही दहशत आहे, बीडमधली जनता ही तुमचं मतदार आहेत, तुम्हाला लाखाच्या लीडनी निवडून देतात परळीमधली जनता, आणि ही जनता जर दहशतीखाली असेल तर मग तुमच्या ह्या निवडून येण्याला काहीच अर्थ नाही. आपण जनतेसाठी आमदार झाला, जनतेसाठी मंत्री झालात ना, पण ज्या जनतेसाठी तुम्ही मंत्री झाला, आमदार झाला, ती जनता जर दहशतीखाली जगत असेल, रोज सकाळी उठले की भीती वाटत असेल की आज मला कोणी येऊन मारायला टाकेल, मग ह्या सगळ्या गोष्टीला काय अर्थ आहे? आपण मग मुर्द्यांचं मंत्री झालात असं म्हणू शकतो आपण. त्याच्यामुळं नैतिकता समजून आपण हा विचार करावा आणि आपण हा विचार कराल अशी आम्हाला आशा आहे. dhananjay munde साहेबांबद्दल तुमचं काय मत आहे? dhananjay munde साहेब खरंच नैतिकता समजून आपल्या मंत्रिपदाचा काही काळासाठी राजीनामा देतील का, आणि जेणेकरून ही केस जे ट्रान्सपरंटपणे पूर्णपणे याची चौकशी होईल आणि जे दोषी असतील त्या आरोपींना शिक्षा होईल? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार. आणखी एक गोष्ट सांगायला विसरलं म्हणून मी परत सांगतोय. dhananjay munde साहेबांनी काल मीडियाशी बोलताना असं सांगितलं की विरोधकांकडून माझी बदनामी किंवा माझं राजकीय वर्चस्व कमी करण्यासाठी हा प्रयत्न केला जातोय आणि मला बदनाम केलं जाते, माझ्या विरोधात मीडिया ट्रायल चालवलं जाते. खरं तर मीडिया ट्रायलचा खरं शिकार कोण झाला असेल तर ते आजचे आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यांच्यावरती खरं तर मीडिया ट्रायल खूप चालवला गेला आणि ते मीडिया ट्रायलचे शिकार झाले. खरं मुख्य ट्रायल ज्यांच्यावरती जास्त झाला आणि मुख्य ट्रायलचे जे शिकार कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, कारण त्यांच्या इतका मीडिया ट्रायल आजपर्यंत कोणावरही चालला नाही. तसं तर देशाचे नरेंद्र मोदी यांनाही सोडलं नाही मीडियाने, अपशब्द बोलले, अपशब्द वापरले, मीडिया ट्रायलमध्ये चालवलं. त्याच्यामुळं मला वाटत नाही की तुमच्या बदनामी करण्यासाठी मीडिया ट्रायल करत असेल लोकं आणि विरोधकांकडनं जाणून बुजून तुमचं राजकीय वर्चस्व कमी करण्यासाठी प्रयत्न केला जात असेल, कारण आपण लाखांच्या संख्येने निवडून आलात, फक्त आपण काय निवडून आलात, लीडने निवडून आलाय आणि आपलं काम बोलतं परळीमध्ये, आपलं सगळा दबदबा आहे. त्याच्यामुळे आपल्याला बदनामी करून साहेब कोणाला फायदा होणार आणि कोण त्या ठिकाणी बदनामी करणार आहे आपली? त्यामुळे मला वाटतं की आपण ह्या सगळा पार्ट सोडून आरोपींना लवकरात लवकर पकडणार. आता आपण बोलता आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, पण आरोपींना अटक कधी झाली पाहिजे हे महत्त्वाचं आहे, हे बोला तुम्ही, जेणेकरून आरोपीला शिक्षा होईल. आरोपीला तुम्ही तर म्हणता फाशी होऊ द्या, पण आरोपींना मिळू द्या तरी, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस होईल ना ती.
त्यामुळं तुमच्या अत्यंत जवळचे आहेत, तुमचं देखील या ठिकाणी नाव घेतलं जातं, तुमच्या आजूबाजूला सगळे सगळे चक्र फिरतायत. त्यामुळे आपण स्वतःहून पुढे येऊन जर ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा केला तर मला वाटते अत्यंत चांगली गोष्ट होईल ती बीडसाठी, पूर्ण राज्यासाठी. ठीक आहे, एवढीच गोष्ट तुम्हाला मला अपडेट करायची होती. बाकी उद्या मला वाटते आज मोर्चा आहे, सकाळी चालू होईल पूर्ण beed जिल्ह्यामध्ये. आपण पूर्ण लक्ष ठेवणार आहे त्या मोर्चाकडे, आंदोलनाकडे, आणि त्या सगळ्या घटनेची तुम्हाला वारंवार म्हणण्यापेक्षा वेळोवेळी अपडेट देणार आहे. अपडेट घेण्यासाठी आपल्यासोबत कंटिन्यू राहण्यासाठी चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण पूर्ण आंदोलनाची माहिती तुम्हाला मी वेळेवर देणार आहे. ठीक आहे, जय शिवराय, जय मल्हार.